नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे शंकर पाटील लिखित आभाळ या पुस्तकातली. कथेचं नाव आहे सोबत. दिवस मावळायला आला होता. घरला जायला उशीर होईल म्हणून पिष्ट्याचा गोपाळा सामान सुमानानं भरलेली किलतनाची पिशवी हातात घेऊन लगबगीने चालला होता. खाली बघून झपाट्यानं निघाला होता. पायातल्या चढावांचा कुर्र कुर्र आवाज होत होता. जसा आवाज होईल तसा तो रेटून पाय टाकत होता. अंगात लय भरली होती आणि पावलं एका ठेक्यात पडत होती. तालुक्याचं गाव लांब मागं राहिलं. गोपाळा माळवाटेला लागला. चढावाच्या दाबानं पायाखालचा फुपाटा वर उडू लागला. पायावरचं धोतर लाल होऊ लागलं. कुसळं डसू लागली. तशी त्यानं हातातली पिशवी खाली ठेवली. धोतर वर उचलून कमरेला खोवलं. मान वर करून मावळतीला बघितलं. दिवस नुकता मावळला होता. आता झपाट्यानं जाणं भाग होतं. वाटेला कोणाची सोबतही नव्हती. त्यानं उभ्या उभ्या विचार केला, इथं जरा टेकावं आणि तोंडात बार भरून सुटावं. खाली ठेवलेली पिशवी त्यानं उचलून हातात घेतली. एक कासराभर चालून तो पुढं आला. जिथून 2-3 गावाला वाटा फुटल्या होत्या तिथं टेकायला एक विसावायचा दगड होता. त्या दगडापर्यंत तो चालून आला. कमरेचा बटवा काढून त्यानं हातात घेतला आणि पिशवी खाली ठेवून तो दगडाला पाठ लावून बसला. तळहातावर तंबाखू घेऊन अंगठ्याने मळीत राहिला आणि एकाएकी त्याची नजर लांब गेली. त्या माळेवरनं एकटीच एक बाई चालत येताना दिसली. तंबाखू चोळायचं थांबून तो बघत बसला. पाण्याच्या धारेबरोबर काहीतरी तरंगत यावं तशी ती बाई जवळ येत चालली. तंबाखूची फकी मारून त्यानं नजर टाकली. पिकं निघालेली रानमाळं मोकळी पडली होती. संध्याकाळचा मोकळा वारा कानात घू करत होता. आजूबाजूला माणूस नव्हतं, कणूस नव्हतं. माळवाटा ओसाड दिसत होत्या आणि बाई माणूस अशा तिन्ही सांजेच्या वेळेला एकटीच येताना दिसत होती. गोपाळाच्या छातीत धडधड झाली. तोंडातली पिंक त्याने बाजूला टाकली आणि मगाशी वर कमरेला खोवलेलं धोतर त्यानं खाली सोडलं. पायाच्या उघड्या नळ्या धोतरानं झाकून घेतल्या आणि नजर लावून तो वाट बघत राहिला. तंबाखू लागून भोवड आल्यासारखी झाली. एक जवान पोरगी जवळ येत होती. दम लागून तिचा ऊर खालीवर होत होता. खांद्यावरचा पदर वाऱ्यानं उडत होता. शिडात वारं भरल्यासारखं झालं होतं. ती जवळ आली तरी ओळख लागेना. तसा गोपाळ मनात म्हणाला, बायली ही कोण आणि एकटीच कुठं निघाली? काही समजायला मार्ग नव्हता. भुलल्यागत गोपाळा बघत राहिला. त्या उजाड माळावर दोघांशिवाय तिसरं माणूस नव्हतं. ती भुलल्यागत दिसत होती. जीव धपापल्यागत ऊर वर खाली होत होता. एवढ्या मोकळ्या माळावर एकच माणूस दिसत होता. त्याला बघून ती जवळ आली आणि हातातला बटवा टाकून गोपाळा उठून उभा राहिला. वाऱ्यावर उडणारा पदर एका हातानं सावरत ती म्हणाली, कबनूरची वाट हीच का? हातात पिशवी घेत तो बोलला. वय, हीच कबनूरची वाट. कुठं कबनूरला जायचं वय? कबनूरला जायचं असं म्हणून ती घुटमळली आणि पाऊल न उचलता तिथंच उभी राहिली. दोन तीन दिशेला फुटलेल्या वाटांकडे बघत तिनं विचारलं, हीच वाट ना? वय, हीच वाट. नवीन आलाय वय? नाही, परवा एकदा आले होते, आता दुसऱ्यांदा चालले. असं म्हणून तिनं पाऊल उचललं आणि मागे वळून विचारलं, तुम्ही कुठं निघालाय? गोपाळाच्या छातीत धडधड झाली. तो धीर धरून बोलला, त्याच वाटेनं मला बी यायचं आहे, चला. एका वाटेनं दोघंही निघाले. एकमेकांकडे चोरून बघत चालू लागले. पायातले चढाव कर्र कर्र वाजू लागले तसा गोपाळा पाय रेटून टाकू लागला. पायावर भार देऊन चालू लागला. ती मुद्दाम अंतर सोडून बाजूला चालू लागली तसा गोपाळही सावध होऊन एका बाजूला झाला. बैलगाडीनं पाडलेल्या एका चाकोरीतून तो निघाला आणि पलीकडच्या दुसऱ्या चाकोरीतून ती चालत राहिली. चालता चालता मान तिरपी करून ती बोलली, बरं झालं तुमची सोबत मिळाली. काय बोलावं हे गोपाळाला कळेना, पण तिच्या बोलण्यानं त्याची भीड मोडली आणि मान वळवून तो उगीचच हसला. तीही हसली आणि दोघे चालू लागले. गोपाळाच्या पायातला चढाव मोठ्यानं वाजू लागला. तिचं ते गोड हसणं त्याच्या नजरेसमोर जसंच्या तसं उभं राहिलं. तिचं तोंड गोबरं होतं आणि गाजराच्या बुडरख्यागत गालावर लाली होती. मुखडा रसरशीत होता, नाक इवलसं होतं आणि ओठ लालचुटूक होते, जापानी शेंगेच्या दाण्यागत. चढावांचा आवाज करीत चालता चालता त्यानं वळून पाहिलं, आंबा पाडाला आला होता. ज्वानी मुसमुसत होती. पोरगी गजग्यागत गच्च भरली होती. तोंड शिवलेल्या पोत्यागत उंच दिसत होती. तिच्या साडीला जरीचा काठ होता. पदर भरजरी दिसत होता. मावळतीच्या प्रकाशात पदराची जर झगमग झगमग करीत होती. नजर न उचलता खाल मानेनच तिनं विचारलं, जायला अजून एक तरी तास लागल नाही? हा, तास घटका लागणारच की. अजून 3 मैलांची वाट असेल? हा, तितकी असेल की. असं म्हणून त्यानं मान वळवून विचारलं, येळ केला निघायला? काय करणार, गाडी मध्ये चढून राहिली. अंदाज घेत त्यानं पुन्हा विचारलं, कुठनं आला म्हणायचं? मी इचलकरंजीची. इचलकरंजीकर हाय वय तुम्ही? असं म्हणून तो एकाएकी हसू लागला. त्याचं हसणं थांबलं आणि तिनं भीतभीत विचारलं, का हसला का? टक लावून ती तिरपी बघत चालली. तसा गोपाळ पायाखालची चाकोरी सोडून मधल्या वाटेवरून चालू लागला आणि तिच्या तिरप्या नजरेला नजर देत, <laughs> हसू नये का माणसानं? चाकोरीच्याही पलीकडनं चालत तिनं विचारलं, एवढं कशाचं हसू आलं? तो पुन्हा हसून म्हणाला, एक आठवण झाली.
कसली? उचल करंजी नि टाक तोंडात अशी एक म्हण आहे. तुमच्या ह्या इचलकरंजीवरनं आता त्याची आठवण झाली हो. एकाएकी तिचा चेहरा मोहरा बदलला. ती गोरीमोरी झाली. चर्या बदललेली दिसली तसा तो मान खाली घालून मुकाट्यानं चालू लागला. तीही न बोलता पावलं उचलू लागली. मध्ये अंतर सोडून गोपाळा पुन्हा चाकोरीतून चालू लागला. दिलासा वाटून तिनं विचारलं, तुम्ही कबनूरचे नव? नाही, मला पुढं जायचं आहे. पुढं कुठं? मावळणीकडे निघालोय, चंदूरला. एवढ्यानं तिचं समाधान झालं आणि मग त्यानं विचारलं, कबनुरात कुणाच्या घरला जायचंय? ती हसून म्हणाली, कुणाच्या घरला नाही. तर मग? मी तिथे शिक्षिका आहे, परवा बदली होऊन आले. असं वय? उद्या शनिवार ना? वय, आज शुक्रवार. उद्या सकाळची शाळा. सकाळची शाळा म्हणून आज यावं लागलं. बोलता बोलता तिन्ही सांज टळून गेली. कडूसं पडलं, अंधार गुडूप झाला. वारं अंगाला गार वाटू लागलं. उजाड माळ भयान दिसू लागला. अंधार खायला आल्यागत वाटू लागला. चाकोरीतून चाललेला गोपाळ म्हणाला, फुपाट्यातनं चालू नका, मधनं चला. न ऐकल्यागत ती करून तशीच चालत राहिली आणि तसा तो बोलला, फुपाट्यात लांबडी बसत्यात म्हणून म्हणतो, मधनं चला. चाकोरीतून ती वर आली आणि मधल्या वाटेनं चालू लागली. तिला सोबतीचा आधार वाटू लागला. तिरप्या नजरेनं तिनं बघितलं, मान खाली घालून चाकोरीतूनच चालला होता. अंगाभोवती पदर लपेटून ती बोलली, लांबडी असतात तर तुम्ही का चाकोरीतून चालता? पायाखालची वाट बदलत तो जवळून चालू लागला. दोघेही एकमेकाला लागून चालू लागले. अंधार काळामिट्ट झाला होता. पायाखालचंही दिसत नव्हतं. ती जपून पावलं टाकीत म्हणाली, वाट तरी नीट आहे ना? तो धीर देत बोलला, सावकाश चालू. निम्मी वाट चालून झाली का? हां, निम्मी झाली असेल की. म्हणजे अजून एवढीच वाट चालायला पाहिजे. अजून एवढं चालायला पाहिजे. बोलण्याच्या नादात तिला ठेच लागली आणि तोल सावरत तिनं त्याचा हात धरला. खाली बसत ती म्हणाली, मेली वाट तरी धड आहे. लई लागलं काय? नाही, जरा कळ आली. तरी मी म्हणत होतो सावकाश चला. ती उठून चालू लागली. गोपाळानं दुसऱ्या हातात पिशवी घेऊन मधला हात मोकळा ठेवला. दोघंही सावकाश चालू लागले. जपून पावलं टाकू लागले. चुकून हाताला हात लागू लागला. ती म्हणाली, तरी बरं तुमची सोबत तरी आहे. आणखी थोडा वेळ झाला असता म्हणजे मला एकटीला यावं लागलं असतं. तिच्या मऊ हाताला बोट लावत तो बोलला, नेमानेमी असती वेळ बरी म्हणायची. होय, वेळच बरी.
चालता चालता त्यानं गपकन हात हातात घेतला. एक मुरका मारून ती म्हणाली, हे काय, हात सोडा. हात न सोडता तो म्हणाला, ठेच लागून पडशील ना, गपचल. हात हातात देऊन ती त्याला खेटून चालू लागली. एकाच्या अंगाची ऊब दुसऱ्याला लागू लागली. हात जवळ ओढत त्यानं विचारलं, वय नाव नाही सांगितलं? ती लाजली आणि गालात हसून म्हणाली, मी राधा. खाली वळून तो बोलला, <laughs> आणि मी गोपाळा. मान वाकडी करून ती म्हणाली, चला ह्यो काय चांडापणा, गप चला की वाटेना. काय होतंय त्याला? ते काय घर आहे वय राधे? चला गप. हाताला हात लागू लागला तशी ती सावधपणे चालू लागली. मध्ये अंतर सोडून पावलं टाकू लागली. एकाएकी ती पाय धरून मटकन खाली बसली आणि हातातली पिशवी टाकून गोपाळा जवळ गेला. त्यानं घाबरून जाऊन विचारलं, काय झालं? काटा मोडला. सुद्धीनं चालायचंच नाही, काटा मोडना तर काय होईल? असं म्हणून तो खाली वाकला आणि आवाज चढून म्हणाले, हा गप, काटा मोडला म्हणून डोळ्यात पाणी आणतीस. कळाली, काय करू? पायान इकडं घसमुसळ्यागत तसं का करता? आता गप बस, दे पाय इकडं. त्यानं पाय आपल्या मांडीवर घेतला आणि कानात बोट घालून तिनं तोंड फिरवलं. काटा उपसत तो म्हणाला, बायली डांबार दिसतोय काटा. असू द्या, तुम्ही काढायला घट हाय ना व. तोंड पुढं करून तो म्हणाला, राधे. मांडीवरचा पाय काढून घेत ती म्हणाली, गप चला आता. ती उठून चालू लागली, तसा तोही चालू लागला. दोघंही जवळून चालू लागले. किती चाललं तरी वाट ओसरेना झाली. अंधारात धड पुढलं काही दिसेनाही झालं. चालता चालता तिनं विचारलं, वाट तर चुकली नाही? वाट कशी चुकल? मग अजून गाव कसं येईना? आपण अंधारात चाललोय, येळ लागायचाच. ती थांबून म्हणाली, समोर दिवे दिसतात तेच गाव ना? कुठं? असं म्हणून तो तिच्या जवळ गेला आणि तिच्या बोटाच्या दिशेने बघत म्हणाला, हा तेच, मैलभर राहिलं बघा. मग चला झपाट्यानं. झपाट्यानं काय चालतीस, ही पानन लागली, पुढं वडा आहे नव. आवाज येतोय तो मग वड्याच्या पाण्याचाच जणू. बघ कसं धाडधाड वाजतंय पाणी. उभी राहून ती म्हणाली, अगं बया, वड्याला पूर आलाय की काय? पाऊस नाही, पाणी नाही आणि वड्यालाच कुठलं पाणी आलं हो? मागं कोकणात पडला असल, तिकडं पाऊस झाला म्हणजे इकडं पूर येतोय. ती झपाट्यानं चालू लागली. दोघंही ओढ्याजवळ थांबले. ओढा दुथडी भरून वाहत होता. उसळी घेऊन पाणी पुढं चाललं होतं. धाडधाड आवाज होत होता. त्यानं धोतर वर खोवलं आणि पाय पाण्यात घातला. काठावर उभी राहून ती ओरडू लागली, अहो पाण्याला वड असेल एका माझं.
पाणी मांडी इतकं हाय. असू द्या, मागं फिरा. तो मागं फिरला, काठाला आला आणि पाण्यात राहूनच म्हणाला, हात धर हातात, खुळं का शान, धर तू हात. छातीभोवती हात धरत ती म्हणाली, काय याड लागलंय का तुम्हासनी? तर काय हितच काटाला मुक्काम करायचं म्हणतीस का काय? पाणी वसरू द्या आणि मग जाऊ म्हणा. खुळी का शानी, हात आणि इकडं. तो जरा वर आला आणि बळेच तिचा हात धरून म्हणाला, तू घाबरू नको, जायचं म्हणता? हं. आणि हाताला हात धरून त्यानं तिला खसकन खाली ओढली. अहो अहो असं म्हणून ती बोलली, तुम्हाला दम आहे का नाही? त्यात दम आणि कसला आलाय? थांबा की, लुगडं भिजल. एका हातानं तिनं लुगडं वर धरलं आणि त्याच्या हातात हात देऊन ती पाण्यात उतरली. पाण्याला वड लय हाय हो, हात घट्ट धर. पर कोणी सांगितलं एवढं? का जीव धोक्यात घालायचा? तुझ्या परस काय माझा जीव लई नाही. एकाएकी काठाला आले आणि पाण्यातून सुटका झाल्यावर ती म्हणाली, बया बया बया, माणूस आहेस का कोण? समोर बोट धरून तो म्हणाला, दिवं दिसतात का? गावाला बघ. समोर बोट करून तिनं विचारलं, समोर दिवे दिसतात तेच गाव ना? हा तेच की गाव. जवळ आलं आता. तिचा जीव भांड्यात पडला. महासंकटातून सुटल्यागत झालं. तिला नवा हुरूप आला. ती झपझप चालू लागली. गोपाळाचा पाय रेंगाळू लागला. गाव नजीक आलं तसं मागं बघून ती म्हणाली, चला भराभर, आधीच उशीर झालाय. पाय उचलून तोही झपाट्यानं चालू लागला. दोघेही वेशीत आले. सोबत संपत आली. बोलणं सुचेना. असंच चालत राहावंसं वाटू लागलं. तीच बोलली, रात्र बरीच झाली नाही? होय, रात बक्कल झाली. तुम्हाला अजून पुढं जायचंय. त्याच्या मनात चलबिचल झाली. तो पुटपुटला, वाट अजून लांब आहे. मुक्काम करावा का काय करावं? ती काहीच बोलली नाही. गोपाळा खट्टू झाला. वरकरणी न दाखवता म्हणाला, जातो झपाट्यानं. एका गल्लीच्या तोंडाशी येऊन ती उभी राहिली. तोही थबकला. म्हणाला, का थांबला? ती बोलली, मी जाईल इथून. तिला अखेरची न्याहाळत तो बोलला, जाता इथनं? तुम्ही जावा आता. बरं आहे. ती वळली आणि मागं न बघता एका गल्लीत शिरली. थोडा वेळ तो त्या गल्लीकडं बघत उभा राहिला आणि म्हणाला, बायली, तिथनं हितवर घालवत आलो, एक कब्बर चहाचं पाणी तरी पाजायचं.
त्यानं एक लांब सुस्कारा टाकला आणि झालं गेलं विसरून तो चालू लागला. एकटाच वाट तुडवू लागला. वाट ओसरना झाली. त्याला आपलं घर कधी येईल असं होऊन गेलं. चालून चालून त्याच्या पायात गोळे येऊ लागले. पायातले चढाव जड वाटू लागले. पाय रेटून पडेना झाला. कांबळं पसरून वाटेलाच गप पडावंसं वाटू लागलं. हाताला पिशवीचं ओझं होऊ लागलं. बोटं खचू लागली. अंगातलं बळच गेलं. चालणं निभेना झालं. पाय उचलेना झाला. गोपाळा रखडत चालू लागला. फेंगड्या कुत्र्यागत पाय ओढत निघाला. रखडत रखडत तो विसाव्याच्या दगडापर्यंत कसाबसा आला. तो उगाचच थांबला. नेमका त्याचा पाय बटव्यावर पडला. वेळ बरी म्हणून त्यानं खाली वाकून बटवा हातात घेतला. चिमूटभर तंबाखू दाढेत धरली. खाली लोळणारं धोतर त्यानं वर कमरेला खोवलं. हुशारीनं बटवा जवळ ठेवला आणि हातात पिशवी घेऊन आपल्याच मनाला म्हणाला, झाली एवढी शेवा रग्गड झाली. अजून 5 मैलांची वाट तुडवायची आहे. चला उचला पाय. मगाशी घालवत गेलेल्या रस्त्याकडे तो पाठ फिरवून उभा राहिला आणि दुसरा रस्ता धरून पाय उचलू लागला.